तर देशाचे नेते सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करतील. कृपया स्टेजवरची जी उभा आहे ते गर्दी कमी करा, शांतता राखायचे. शिंदे साहेब या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
राजकीय क्षेत्रातले दोन सहकारी इथं आहेत, एक संजय मामा आमदार,
हॅलो,
दुसरी प्रणितीताई शिंदे, दोघे शिंदे आहेत. व्यासपीठावर बसलेले सर्व हरिभक्त परायण संत आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, कांजारभट समाजाचे सगळे प्रतिनिधी इथं आलेले आहेत. हा त्यांच्या दृष्टिकोनातूनही फार मोठा आनंदाचा दिवस आहे. कंधार मला काय नवीन नाही, मी इथला लोकप्रतिनिधी म्हणून पहिल्यांदा आयुष्यामध्ये निवडून आलो आणि माझ्या आयुष्याची राजकीय सुरुवात ही करमाळा तालुक्यातून झालेली आहे. करमाळा तालुक्यातून जो निवडून येतो तो एवढ्या वर जातो, त्याचं जिवंत उदाहरण असं विनोदाचा भाग सोडून द्या. पण ही भूमी मला येताना मी बघत होतो की आता सगळं फुललेलं आहे, बॅकवॉटरचं पाणी आलंय, सगळा दुष्काळी भाग. ही माझी ह्या मतदारसंघामधली ती शेवटची निवडणूक होती आणि त्याच्यानंतर मी उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये गेलो आणि त्या उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये सेटलमेंटमध्ये तोही माझा मतदारसंघ, तिथं शिवलालजी महाराजांची माझी भेट झाली. त्यांचा आशीर्वाद घेऊनच मी प्रचाराला सुरुवात केली आणि प्रणिती सुद्धा त्यांचा आशीर्वाद घेऊनच प्रचाराची सुरुवात करते नेहमी. मला जेव्हा सांगण्यात आलं की महाराजांच्या 100 वर्ष पूर्ण होतात आणि त्या ठिकाणी तुम्ही आलं पाहिजे. मी तर जरूर, मी पुण्यात होतो, पुण्यातून आत्ताच आलो आणि सोलापुरात आणखी 4 कार्यक्रम आहेत म्हणून मी जरा बोलून जाणार आहे. पण शिवलाल महाराजांचा सगळं त्यांचं प्रवचन, त्यांचा विचार, त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व हे केवळ कंजारभाट समाजापुरतं मर्यादित नाही आहे. त्या सगळ्या हरिभक्त परायणामध्ये सगळ्यात लहान आणि सगळ्यात मोठ्या अशा समाजाचं नेतृत्व ते करतात. ते बघा, मी त्यांना नुसतं वाकून असं मी पुढं चाललो होतो तर ते उठले आणि म्हणाले, तुम्ही वाकू नका, मी 83 वर्षाचा झालो आता, ते 100 वर्षाचे आहेत. पण साधू संतांच्या पुढे वाकणं हे योग्यच असतं, दुसऱ्याच्या पुढे. आणि ते आमच्यातले साधू संत आहेत, गरिबांच्या मधले साधू संत आहेत आणि विद्वान आहेत. त्यांची विद्वत्ता ही फूटपट्टीने मोजण्या इतकी नाही आहे आणि म्हणून आम्हाला त्यांचा आनंद आहे. ते फार क्वचित अशा प्रकारचे संत या दबलेल्या समाजामध्ये मधून निर्माण होतात. त्यापैकी आमचे शिवलाल महाराज आहेत. आज 100 वर्ष ते पूर्ण करतायत आणि माझ्या पूर्वीच्या मतदारसंघामध्ये त्यांची ग्रंथतुला होते आणि आपण सगळे साक्षीदार आहात. मलाही इथं येऊन त्यांचा आशीर्वाद घेण्याचं भाग्य लाभलं, याबद्दल मी नियोजकांना मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे आजचा हा प्रसंग असा आहे की मी गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्र जिथे महाराज राहतात त्या ठिकाणची परिस्थिती, त्यांनी केलेलं प्रवचन, त्यांनी केलेली भाषणं, त्यांनी केलेला उपदेश आणि लोकांच्यामध्ये दिलेला संदेश अतिशय महत्त्वपूर्ण. आज प्रणिती इथं आली, तू बोलणार आहेस?
मी प्रणितीला म्हटलं, प्रणिती तू बोल. ती म्हणते तुम्ही बोलल्यानंतर मी बोलत नाही. मला अगोदर सांगितलं असतं तर तुला बोलायला सांगितलं असतं, महाराजांची परवानगी. असो, आपण हा आनंदाचा सोहळा महाराजांच्या 100 वर्ष पूर्ण झाले म्हणून साजरे करता. लोक दिल्लीवरून आलेत, पुण्यावरून आलेत, नागपूरवरून आलेले आहेत आणि आज महाराजांच्या बरोबर सगळा हा आनंद सोहळा आपण साजरा करतो आहोत. मी एवढंच म्हणेन की परमेश्वराने महाराजांना उदंड आयुष्य द्यावं. 151 वर्ष आता सुरू झालेलं आहे आणि पुढच्या 10 वर्षाच्या समारंभाला मी यावं अशा प्रकारचे, म्हणजे त्यांच्याबरोबर माझंही आपलं असो, विनोदाचा भाग सोडून द्या, पण अशा सहवासात देखील माणसाला आपले मोठेपण मिळवण्याची एक शक्ती मिळते आणि आणखी काय समाजामध्ये चांगलं काम करण्याची एक वृत्ती लाभते. तसं आज आमचं झालेलं आहे. आज महाराज, मी त्यांनाही म्हटलं की मी बोलून भाषण करून निघतो, त्यांनी परवानगी दिलेली आहे. खरं म्हणजे मला आज बसायला हवं होतं, पण 4 लग्न सोलापूरमध्ये आहेत आणि एक कार्यक्रम आहे, त्यामुळं मी आणि प्रणिती दोघे आपल्या सर्वांचा आणि महाराजांचा आशीर्वाद घेऊन, परवानगी घेऊन मी जातोय. पुन्हा एकदा महाराजांना उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराज.
धन्यवाद साहेब, वेळात वेळ काढून आपण आलात, महाराजांना शुभेच्छा दिल्यात. खरं तर शिंदे साहेबांना पुढे कार्यक्रम असल्यामुळं साहेबांना जायचं आहे. महाराजांची परवानगी घेऊन साहेब थोडासा प्रोटोकॉल बाजूला ठेवून अगोदर बोललेले आहेत, महाराजांच्या अनुमतीनं बोललेले आहेत. तर महाराजांचा सन्मान ज्येष्ठ सन्मान्य शिंदे साहेबांच्या हस्ते संपन्न होतोय.
हॅलो, हारवाले हार सन्मान चिन्ह घेऊन या. या ठिकाणी माननीय सुशील कुमार शिंदे साहेब, माननीय आमदार प्रणितीताई, माननीय आमदार संजय मामा शिंदे साहेब यांचं घ्या सन्मान चिन्ह घ्या, चला घ्या.
ज्येष्ठ नेते सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब, करमाळा तालुक्याचे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे आणि सोलापूर मध्यच्या विद्यमान आमदार प्रणितीताई शिंदे, पोलीस निरीक्षक सन्माननीय गुंजवटे साहेब आणि सर्व महाराज मंडळींच्या उपस्थितीमध्ये यांच्या शुभ हस्ते महाराजांचा सन्मान होतो आहे.
या ठिकाणी
आज महाराज आयुष्याची शंभरी पूर्ण करत आहेत.
थोडं जरा फोटोसाठी थोडंसं इकडे बघा.
सद्गुरु शिवलाल स्वामी महाराज की सद्गुरु शिवलाल स्वामी महाराज की
जय, जय.
या ठिकाणी माननीय क्षमाताई आर्गे या लवकर. संजय मामा शिंदे यांचं महाराजांच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं आपण सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ.
संयोजन समितीच्या विनंतीला मान देऊन ज्येष्ठ नेते, देशाचे माजी संरक्षण मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचा सन्मान संयोजन समितीच्या वतीनं संपन्न होतोय.
तुम्ही जरा थोडं स्टेज खाली करा, स्टेज खाली करा
त्यांनी तो स्वीकारावा अशी विनंती आहे.
थोडंसं मागं व्हा. या ठिकाणी क्षमाताई आर्गे यांच्या शुभ हस्ते आमदार प्रणितीताई शिंदे यांचा या ठिकाणी पुष्पहार आणि श्रीफळ घेऊन घालण्यात येईल.
गर्दी कमी करा.
तसेच संजय मामा शिंदे यांचा सन्मान मान्य सुनील मलके, संजय मामा शिंदे यांचा सन्मान मान्य सुनील मलके, राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय गंधर्व समाज संघटना यांच्या शुभ हस्ते माननीय आमदार. चला थोडंसं इकडे घ्या,
या कार्यक्रमाला वेळात वेळ करून उपस्थित राहिलेल्या सोलापूर शहर मध्यच्या कर्तृत्ववान आमदार प्रणितीताई शिंदे यांचाही संयोजन समितीच्या वतीने सत्कार होतोय.
थोडे मागे सरका, थोडे मागे सरका.
तसेच करमाळा तालुक्याचे विद्यमान आमदार सन्मान्य संजय मामा शिंदे यांचाही संयोजन समितीच्या वतीने सत्कार संपन्न होतोय.
टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. आता सर्वांनी बसून घ्या, कारण शिंदे साहेबांनी आपल्याला पुढील कार्यक्रमात जाण्यासाठी आपले या ठिकाणी वेळात वेळ काढून वेळ दिला, त्याबद्दल मी संयोजकांच्या वतीने, या सत्कार सोहळा समितीच्या वतीने त्यांच्या ठिकाणी मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर जे मान्यवर अजूनही स्टेजवर आहे त्यांचा आपण या ठिकाणी पुष्पहार श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहोत.
मी सांगतो एक मिनिट. या ठिकाणी सोला महाराजांच्या मतदारसंघामध्ये प्रणितीताई आमदार आहेत, त्यांनी 20 लाख रुपये मंदिरासाठी डोनेशन दिलेलं आहे. महाराजांची आमची चर्चा झालेली आहे.
महाराजांची आमची चर्चा झाली.
समर्थ सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज यांच्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राज्यातले ज्येष्ठ नेते आणि देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब, विधान सभेतील आमच्या सिनियर सहकारी आदरणीय प्रणितीताई शिंदे साहेब, आज शिवलाल स्वामी महाराजांचा शताब्दी महोत्सव या ठिकाणी साजरा होत असताना सांप्रदायिक क्षेत्रामधील प्रचंड प्रमाणाची उंची असलेल्या एका सद्गुरू पुरुषाचा या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये शताब्दी महोत्सवचा या ठिकाणी साजरा करायचा योग आपल्याला आला, हे तालुक्याच्या दृष्टीनं आपण भाग्य समजतो. आपल्या तालुक्याच्या वतीनं महाराजांना दीर्घायुष्य लाभावं अशा प्रकारच्या आपल्या सगळ्याच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद मामा. यानंतर सोलापूर मध्यच्या विद्यमान आमदार सन्माननीय प्रणितीताई शिंदे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय शिवलाल स्वामी महाराज, परमपूज्य आदरणीय संजय मामा शिंदेजी, उपस्थित सर्व संयोजक समिती, माझ्या मतदारसंघात राहणारे सर्व ह्या संप्रदायाचे सर्व भक्तगण आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी साहेबांनंतर आम्ही बोलणं योग्य नाही आहे, पण महाराजांची इच्छा होती आणि त्यांच्या शब्दापलीकडे कोणी जाऊ शकत नाही. पण मी महाराजांना मनापासून शुभेच्छा देते. लहाना तोंडी मोठा घास, महाराजांना शुभेच्छा देणं म्हणजे आज त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे आणि मी बघत होती महाराजांचं आगमन इथे होत होतं आणि तिथे चंद्र उगवत होता आणि ह्याच्यापेक्षा शुभ संकेत अजून काय असू शकतात. महाराज, आम्हाला तुमची सेवा करायला मिळते हेच आम्ही आमचं अहोभाग्य समजतो. मगाशी साहेब म्हणाले की गरिबांचा संत आणि भक्तांचा संत, जो भक्तांची भाषा समजू शकतो, भक्तांचं दुःख समजू शकतो, भक्तांच्या मनात काय तो समजू शकतो, असा संत आज ह्या शतकात आपल्यामध्ये आहे, ही किती मोठी गोष्ट आहे आणि आपल्या सगळ्यांचं हे भाग्य आहे. महाराज, मी हीच देवाचरणी प्रार्थना करते की अजून अनेक वर्ष आपल्याला खूप खूप मोठं आयुष्य मिळावं, अजून खूप वर्ष आम्हाला आपली सेवा करण्याची संधी मिळावी आणि असेच ह्याच पद्धतीत आपण आपला प्रत्येक वाढदिवस साजरा करायची आम्हाला संधी मिळावी, आपली सेवा करायची संधी मिळावी. मी तुम्हाला शब्द देते की इकडे करमाळ्यामध्ये तुमचा सोहळा होतोय, पण आपण सेटलमेंट आणि सोलापूरचे लोक आम्ही तुम्हाला सोडणार नाही होत एवढ्या सोप्या पद्धतीत. तिथे पण आपण मोठा सोहळा ह्या ठिकाणी साजरा करणार आहोत, एवढंच मी ह्या ठिकाणी म्हणते. आणि पुन्हा एकदा महाराज आपला आशीर्वाद आपण नेहमी आम्हाला देता त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई.
जय हिंद.
या ठिकाणी आपण वेळात वेळ काढून आलात, महाराजांना शुभेच्छा दिल्यात याबद्दल सर्व मंडळीचं अभिनंदन. एक मिनिट, या ठिकाणी महाराजांची सुबक अशी रांगोळी ज्या कलाकारांनी काढलेली आहे ते रामेश्वर कुंभार अकोले खुर्द यांचा सन्मान शिंदे साहेबांच्या.